नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, ज्या प्रकारचं राजकारण निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्ष खेळत असतो ते राजकारण अर्थातच परस्परांचा अंदाज घेत, परस्परांना अडचणीत पकडत आपला हेतू साध्य करण्यासाठी असतं, त्यालाच तर राजकारण म्हणतात. म्हणजे एकमेकांच्या विरुद्ध लढणारे लोक सुद्धा, पक्ष सुद्धा एकमेकांची काही बाबतीत तडजोड करत असतात. पक्षांतर्गत पण राजकारण असतं, पक्षांतर्गत नेत्यांचे गट असतात, ते गट एकमेकांविरुद्ध राजकारण करत असतात आणि एखाद्या नेत्याचा जो गट असतो त्याच्या गटामधले देखील काही त्याचे पाठीराखे पुरस्कर्ते हे एकमेकांविरुद्ध डावपेच खेळत असतात. त्यामुळे राजकारणाचा अर्थ असा असतो की आपण मित्र आहोत असं दाखवायचं आणि मैत्रीत एकमेकांशी दगाफटका करायचं म्हणजे राजकारण. आणि त्याचा अनुभव आपण रेग्युलर घेत असतो. कधी तो सौम्य बाबतीत असतो, कधी तो उग्र प्रकारे दिसतो. आणि मग त्याच्यात फसल्यानंतर हे कालपर्यंत मित्र असलेले लोक एकमेकावर ज्या प्रकारची चिखलफेक करायला लागतात ते बघितलं की आपल्या लक्षात येतं की राजकारण हा शत्रूंनी मित्र म्हणून नाटक रंगवल्याचा एक आविष्कार असतो. उद्धव ठाकरे यांनी भाजपशी केलेली दगाबाजी असेल किंवा महाविकास आघाडीमध्ये सांगलीसारख्या जागी परस्पर आपला उमेदवार उभा करून उद्धव ठाकरेंनी काँग्रेसशी केलेली गोची असेल, वेगवेगळ्या प्रकारे चालतं. आणि त्याच्यात मग आपलं कमीत कमी नुकसान व्हावं, अधिकाधिक फायदा व्हावा या दृष्टीने एकमेकांचा अंदाज घेत एकमेकांशी केलेला दगाबाजी म्हणजे राजकारण. आज मी तुम्हाला एवढ्यासाठी समजवतोय मित्रांनो की आम्ही एकजुटीने लढणार आहोत, आमच्यात कुठलीही भांडणं नाहीत, आमच्यात कुठलेही मतभेद नाहीत असं महायुतीत सुद्धा सांगितलं जातंय आणि महाविकास आघाडीत सुद्धा सांगितलं जातंय. पण प्रत्यक्ष महायुतीमधल्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने चाललेल्या हालचाली आणि महाविकास आघाडीमध्ये विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने चाललेल्या हालचाली या बघितल्या तर प्रत्येक जण आपला उल्लू सीधा करणं या प्रकारे डावपेच खेळताना दिसतो. काल कुठेतरी मी वाचलं की शरद पवारांनी जागा वाटपाचा महाविकास आघाडीला एक फॉर्म्युला दिलेला आहे.
असे अनेक फॉर्म्युले आतापर्यंत सूत्रांकडून येत होते किंवा प्रत्येक पक्षाचे दावे येत होते किंवा काँग्रेसला 130-40 जागा लढवायचे आहेत, सर्वात मोठा पक्ष लोकसभेत काँग्रेस ठरलाय, उद्धव ठाकरेंनी 150 जागा लढवायच्या आहेत. आता या दोघांची बेरीज केली तर शरद पवार गटाला उमेदवारातल्या जागा उरत नाहीत, कारण 288 ही आकडा मर्यादित आहे. शरद पवारांनी अशी ऑफर दिली की उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्ष यांनी प्रत्येकी 100 जागा लढवाव्यात, उरलेल्या 88 जागा शरद पवारांचा गट म्हणजे राष्ट्रवादी SP हा पक्ष लढवेल. आणि हा बघायला गेलं तर शरद पवार हे सगळ्यात मोठे नेते असून सगळ्यात कमीत कमी जागांवर समाधान मानायला तयार आहेत. हे जे उदात्त चित्र शरद पवार निर्माण करतात त्याच्यातला व्यवहार समजून घेतला पाहिजे आणि त्यातला व्यवहार क्लिअर आहे की शरद पवारांना माहिती आहे की किती उमेदवार लढवतो ही दुय्यम गोष्ट आहे, आमदार निवडून किती किती येतात याला महत्व आहे. आणि एकदा आमदार निवडून आले की त्या आमदारांच्या महत्वाकांक्षेशी आपण आपल्याला पाहिजे ती लालूच दाखवून खेळ करू शकतो. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सरळ सरळ काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाला मतदाराने झिडकारलेलं होतं, तरीही शरद पवारांनी आपल्या पक्षाला आणि आपला जुना मित्र असलेल्या काँग्रेस पक्षाला सत्तेत आणून बसवलं. आणि नुसतं बसवलं असं नाही तर ज्यांना मतदाराने साफ नाकारलं होतं त्यांच्या हातात सत्तेची सगळी महत्वाची खाती काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे आणून शरद पवारांनी दाखवली. कारण शरद पवारांना एक कळतं की आपण किती जागा लढवणार हे दुय्यम आहे, निवडून किती आणणार त्याला महत्व आहे. आणि निवडून कमी आल्या तरी जे कोणी दुसऱ्या कुठल्याही पक्षाचे कुठल्याही आघाडीतले निवडून आलेले आहेत त्यांना जर आपल्या गोठ्यात आणून मानता आलं तर सत्ता मिळवता येते. त्यामुळे जागा वाटपावरून भांडायचं नाही, तर कमीत कमी जागा आपल्या वाट्याला घेऊन त्यातल्या अधिकाधिक निवडून आणायच्या आणि निकालानंतरचं सत्तेचं समीकरण हे आत्तापासून तयार करायला घ्यायचे. आणि हे करताना मित्र आणि शत्रू असा भेदभाव शरद पवार ठेवत नाही. निकालानंतर जेव्हा उद्धव ठाकरेंनी भाजपशी दगाफटका केला तेव्हा शरद पवारांनी अजितदादांना उठून तिकडे पाठवलं आणि काँग्रेस बरोबर भाजप बरोबर सत्तेचा सारीपाट मांडून सुद्धा घेतला. पण कदाचित तो अंगाशी येईल असं दिसल्यावर अंगपण काढून घेतले. दगाबाजी किती आहे बघा, एका बाजूला मतदाराशी उद्धव ठाकरेंना दगाबाजी करायला लावली, दुसरीकडे मोदी शहांबरोबर सेटलमेंट करून अजितदादांना तिकडे पाठवलं आणि आता गडबड होण्याची शक्यता आहे तर आपल्या पुतण्याचा सुद्धा बळी देऊन ते जे पहाटे सकाळी बनवलेलं सरकार होतं ते मोडून सुद्धा शरद पवार बाहेर आले. कारण शरद पवारांना एक कळतं की राजकारणात आमदार किती जा किती महत्वाचं नाही, राजकारणात टिकून राहणं महत्वाचं आहे. आणि त्यामुळे 288 मध्ये 150 जागा घ्यायच्या आणि 5 देखील निवडून येणार नसतील तर त्या उरलेल्या पडणाऱ्या उमेदवारांना पुढली 5 वर्ष किंमत नाही. आता पुढल्या 5 वर्षासाठी आपल्या हाताशी काय असणार आहे आणि त्या बळावर आपण किती झेप घेऊ शकतो, मजल मारू शकतो, याला शरद पवार नेहमी प्राधान्य देतात. म्हणून ते 6 दशकं राजकारणात टिकून राहिलेले. उद्धव ठाकरेंना हे कधीच कळलं नाही, म्हणून जागा वाटपापासून प्रत्येक ठिकाणी हुज्जत करत राहायचं आणि विश्वासाचे सवंगडी गोळा करायचे नाहीत. यात उद्धव ठाकरे यांनी अल्पवयात आपल्या राजकारणाचा सगळा चुथडा करून घेतला. त्यांचे 40 आमदार उगाच निवडून त्यांना सोडून गेलेले नाहीत. असो, आज महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून जी लठ्ठालठ्ठी सुरू झाली आहे त्यामध्ये शरद पवारांनी ऑफर दिली आहे कमीत कमी जागा घ्यायची, 288 पैकी 88 आम्हाला द्या, तुम्ही आमच्यापेक्षा जास्त 100-100 जागा काँग्रेस आणि उद्धव उबाठा शिवसेनेने घ्याव्या. हे वरकरणी उदार वाटतं, पण तसं नाहीये. हे 88 जागा आपल्याला मिळाव्यात असा त्यांचा प्रयत्न आहे, पण त्यापैकी 25 जागा शरद पवारांनी ऑलरेडी नावासकट उमेदवार जाहीर करून टाकले. आता 88 मधल्या 25 म्हणजे किती राहतील बघा, जवळजवळ 63 जागा ठरायच्या. पण शरद पवार लढवू इच्छित असलेल्या 88 पैकी 25 उमेदवार त्यांनी जाहीर केले. याचा अर्थ जेव्हा केव्हा जागा वाटप होईल तेव्हा या 25 जागांविषयी आपण कुठलीही तडजोड करणार नाही, हा संदेश शरद पवारांनी काँग्रेस पक्ष आणि उबाठा शिवसेना यांना देऊन टाकलाय. या 25 जागा आमच्या आहेत, आम्ही आत्तापासून तिथे कामाला लागलोय, तुम्हाला जमेल तेव्हा जागा वाटप करा, जेव्हा जागा वाटप होईल तेव्हा या 25 जागी तुम्हाला झक मारत आमच्या पाठीशी उभं राहावं लागेल. आणि गोष्ट क्लिअर आहे मित्रांनो, त्या 25 जागा कमीत कमी आपण हुकमी निवडून आणू शकतो आणि थोडीफार मित्र पक्षांची मदत झाली तर त्या अगदी आरामात आपल्या जागा असतील. ह्याचा अर्थ पवारांनी नुसते 25 उमेदवार किंवा 25 उमेदवारांची नावं घोषित केलेली नाहीत. नोव्हेंबर महिन्यात त्यांच्या गाठीशी त्यांच्या पक्षाच्या खात्यात हे 25 आमदार असतील याची खुणगाठ बांधून पवार कामाला लागले.
त्यामुळे मित्र पक्षांपेक्षा 12-12 जागा शरद पवार कमी घेणार हे औदार्य दिसतं. त्या पडणाऱ्या जागांपेक्षा निवडून येऊ शकतात आणि नक्की येतील अशा जागांवर शरद पवारांचा डोळा आहे आणि त्यापैकी ह्या 25 जागा आहेत. ज्या बातम्या आल्या त्याचा अर्थ काय होतो? शरद पवारांनी 25 आमदारांची बेगमी केलेली आहे. अवघ्या 10 जागा घेतल्या आणि 8 जागा जिंकल्या. काँग्रेस किंवा उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा अधिक स्ट्राईक रेट शरद पवारांचा होता आणि तो स्ट्राईक रेट महत्वाचा असतो हे शरद पवारांना कळतं. म्हणून इतक्या जागा तितक्या जागा असले दावे त्यांनी केलेले नाही आणि म्हणून मुद्दा समजून घेतला पाहिजे. आता ही बाजू झाली एक, की त्यांनी 25 नावं जाहीर केली तेव्हा आपल्या ठराविक लोकांवर विश्वास दाखवलेला आहे आणि आपण विधानसभेच्या निवडणुकीसाठी सुद्धा आघाडीत असलो तरी डळमळीत नाही, ह्या आपल्या सहकाऱ्यांना जे काही उरले सुरले असतील त्यांना दिलेला विश्वास आहे. पण त्यांना सोडून गेलेले अजितदादांकडे गेलेले जे लोक आहेत त्यांना देखील आपल्याकडे लवकर परत या, तर तुम्ही आमदार असलेल्या जागा मी आत्ता जाहीर करू शकतो असं दिलेलं आश्वासन आहे किंवा दाखवलेली लालूच आहे. तुम्हाला माहिती की अजितदादांकडे शरद पवारांच्या 54 पैकी 42 आमदार निघून गेले, त्यातले काय लंके वगैरे आले असतील, पण अजितदादांकडे जे आमदार आहेत आणि ह्या 25 जागा वगळता आहेत त्या आमदारांना परत येण्यासाठी शरद पवारांनी ह्या नाम घोषणेतून लालूच दाखवलेली आहे की बघा, लोकसभेत महाविकास आघाडीला कौल मिळालाय, महायुतीला आणि अजितदादांना फारसा कौल मिळालेला नाही. अशा वेळी आत्ता परत आलात तर महाविकास आघाडीचं तिकीट तुम्हाला मिळाल्यासारखं आहे, कारण मी आधीच नावं जाहीर करतोय, मी उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्ष यांच्या मान्यतेची पर्वा करत नाही. जे माझ्याकडे आत्ता आहेत आणि ज्यांच्याविषयी आमदार म्हणून निवडून येण्याचा माझ्या मनात विश्वास आहे त्यांची नावं मी आत्ता जाहीर करून टाकतोय, त्यांचं तिकीट आत्ता पक्क आहे. महाविकास आघाडी राहील न राहील पण तुम्ही माझे उमेदवार असणार आणि म्हणून यायचं असेल ताबडतोबीने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे या, असं उद्धव आपला अजितदादांच्या गटातल्या आमदारांना दाखवलेलं आमिष आहे. किती वेगवेगळ्या स्तरावर शरद पवार एकच राजकारणाचा डाव खेळतात त्याचा हा पुरावा आहे.
एका बाजूला या 25 जागा उद्धव ठाकरे आणि काय म्हणतात ते काँग्रेस यांच्याशी चर्चेचा विषय सुद्धा नाही, हा संकेत त्या 25 नावातून शरद पवारांनी दिलेला आहे. आणि जागा वाटप वेळेवर झालं नाही तर जागा वाटपाचा निर्णय होईपर्यंत ज्या जागा मी म्हणजे शरद पवार स्वपक्षाच्या गटासाठी जाहीर करेल त्याबद्दल नंतर वाटाघाटी निगोशिएशन जागा वाटपाचं होणार नाही, हा शरद पवारांनी एका कृतीतून दिलेला संदेश आहे, संकेत आहे, ताकीद आहे. पण त्याच वेळेला त्यातून आपल्या फुटीर गटाला, त्यातल्या आमदारांना, इच्छुकांना आपल्याकडे बोलवण्यासाठी टाकलेला गळ सुद्धा आहे. अर्थात एक गोष्ट आणखी नाही, यातून उद्या उद्धव ठाकरे गटाला यातल्या काही जागा हव्या असतील, 2, 4, 5 हव्या असतील तर काय करायचं, मग जसं सांगली प्रकरण झालं तसं होणार की ठीक आहे, मैत्रीपूर्ण लढती करू. आणि मैत्रीपूर्ण लढती करायला पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा या भागात उद्धव ठाकरेंची ताकद नाही, ती ताकद शरद पवारांकडे नक्की आहे. पंकजा मुंडे विरोधात त्यांनी उमेदवार उभा केला, पंकजा मुंडेंना भाजपला पत्ता लागला नाही, तो शरद पवारांनी जिंकून दाखवला. पंकजा मुंडेंना पराभूत करणारा त्यांचा चुलत बंधू धनंजय मुंडे पंकजा सोबत असताना सुद्धा ती जागा शरद पवारांनी जिंकून दाखवली. इथे तुम्हाला कळेल शरद पवार 25 उमेदवारांची नावं घोषित करतात म्हणजे नेमकं काय करतात. वरकरणी ह्या सगळ्या उडवा उडवीच्या बातम्या वाटतील नाही. कोण माणूस काय बोलतो, कधी कधी शरद पवार पण उथळ बोलतात, उडानटप्पू भाषा करतात, मी त्यांचा समाचार घेतलेला आहे. पण कधी कधी उथळ वाटणाऱ्या वक्तव्यामध्ये सुद्धा काही खोली असते, तिचाही आपण शोध घेतला पाहिजे. आणि मला इथे असं वाटतं की शरद पवारांनी 25 उमेदवार जाहीर केले, ह्या बातमीवर फारशी चर्चा झाली नाही, ही खरोखरच धक्कादायक गोष्ट आहे, खरोखरच धक्कादायक गोष्ट आहे की हा उमेदवार, हे 25 उमेदवार याची निगोशिएशन होऊ शकत नाही, हा संकेत आहे. हे पत्रकारांना, राजकीय विश्लेषकांना कळलं नाही पवार काय करतायत. एका बाजूला ही 25 नावं जाहीर करायची आणि जागा वाटपात 100 100 100 88 असं वाटप पण स्वीकारायचं.
त्याचा अर्थ क्लिअर आहे की लोकसभेच्या आधारावर विधानसभेत ज्या जास्तीत जास्त जागा जिंकण्याची शक्यता आहे अशा जागांवर शरद पवारांचा आत्तापासून डोळा आहे. आणि अशाच जागा मी अजून अभ्यास केलेला नाही, पण ज्या 25 जागा शरद पवारांनी ऑलरेडी जाहीर केल्या आहेत, उमेदवारांची नावं सुद्धा जाहीर करून टाकलेत, त्या जागांचा अभ्यास मला करायचा आहे. मला खात्री आहे की त्या 25 जागी महाविकास आघाडीच्या लोकसभा उमेदवारांनी नक्की मताधिक्य घेतलेलं असेल, लीड घेतलेला असेल आणि त्यामुळे त्या सोप्या जागा असतील तर त्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदरात पाडून घेण्यासाठी शरद पवारांनी खेळलेला हा अतिशय कुटील डाव आहे. आणि त्याचा सुगावा सुद्धा काँग्रेस म्हणजे उद्धव ठाकरे किंवा पटोले यांना नसेल तर मग आगामी लोकसभेनंतर या दोन्ही पक्षांना पछाडून महाविकास आघाडीमध्ये आपण सर्वात मोठा पक्ष कसा ठरू याचा गेम शरद पवार आत्तापासून खेळू लागले असा त्याचा अर्थ होतो. फक्त 25 नावं लगेच जाहीर करून टाकली, सर्वात आधी जाहीर केली, ही बातमी नाहीये. बातमी साधी सरळ आहे की विधानसभा निवडणुकीचे निकाल येतील तेव्हा महाविकास आघाडीला सत्ता मिळो न मिळो, बहुमत मिळो न मिळो, महाविकास आघाडीतले जे 3 प्रमुख पक्ष आहेत त्या 3 प्रमुख पक्षामध्ये आज भले लोकसभेला काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला असेल, उद्धव ठाकरेंचा 9 खासदारांचा दुसरा ठरला असेल आणि शरद पवारांचा पक्ष तिसरा ठरला असेल, पण विधानसभेमध्ये आपला पक्ष, आपला गट हा महाविकास आघाडीतला सर्वात अधिक आमदारांचा गट असला पाहिजे अशी तयारी शरद पवारांनी चालवली आहे. आणि जर उद्या गोलमाल राजकारणात विधानसभा निकालानंतर होणार असेल अशा वेळेला महायुती जर बहुमतापासून वंचित राहिली तर अजितदादांची तेवढी ताकद नसेल तर महायुतीला सोबत घेऊन सत्तेत बसण्यासाठी शरद पवार महाविकास आघाडीशी काडीमोड घेऊन निकालानंतर एक नवं समीकरण महाराष्ट्रात आणू शकतात. त्याची सुरुवात या 25 घोषित झालेल्या विधानसभा उमेदवारांच्या नावामध्ये आपण शोधली पाहिजे. बघू पुढे काय होतं. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.